ओम साईराम, साईनाथ महाराज की जय. Hi everyone, welcome back to another new vlog. सर्वांचे स्वागत आहे. तर मंडळी, तुम्ही कसे आहात? I hope तुम्ही खूप छान, मस्त, गुडगुडीत, फिट अँड फाईन असणार आहे. तर मंडळी, तुम्ही फिट अँड फाईन असणार, चला असू द्यात, पण मला बरं वाटत नाही आहे. थोडंसं सर्दी झालं आहे, खोकला झाला आहे, ताप आला आहे, थोडंसं थोडंसं मी बिमारच आहे थोडंसं. ठीक आहे, एनिवे चला आता मी चालू कडावला, कारण की आज चतुर्थी, सॉरी पहिली चतुर्थी आज. तर मंडळी, सर्वांना चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आपल्या व्ह्युअर्सला, आपल्या सबस्क्रायबरला, सर्वांना आपला सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सो चला, आज मी जाणार आहे कडावला. तर तुम्हाला दाखवतो ड्रेसिंग आजची माझी, म्हणजे असेच घातले बघा तुम्ही. हे बघा ड्रेसिंग म्हणजे ही पॅन्ट आहे ना, व्हाईटवाली पॅन्ट घालणार आहे आज मी, कारण की दीदीच्या पूजेच्या लग्नाला घातलेली, तर तेव्हा तब्येत होती, आता लूज झालं. हिला अल्टर पण करायचं हिला. हे बघा अल्टर करायचे, शर्ट चेंज करणार आहे आता मी. हा हा शर्ट नाही घेतणार घालणार, म्हणजे हा शर्ट चेंज करणार आहे मी. सो ओके चलो बघू आता. <clears throat> नानी कुठे? नानी ए काजल, नानी कुठे?
बाहेर
जा तुझ्या आतमध्ये जा, बाथरूममध्ये लपून बस जा.
बाहेर आहेत बघा, बाहेर आहेत.
<laughs> बाथरूममध्ये लपून बस तू. चला मंडळी, <clears throat> पसारा कसाच आहे. चला आता निघतो आता मी. हे आपल्या आळे चिखल्याचे मामा. तर बघा हे पनवेलचे चिखल्याचे मामा. पब्लिकला आहे का रे मामा? हा हा मस्त, एक नंबर हा मामा. सो चलो, पप्पा देतात पैसे मला.
कोण आहे
पप्पा मला देता का पैसे?
तो? तुलाच.
काय पप्पा पैसे देता मला?
अरे कोण आहे? कोण आम्हाला कोण कोण आहे?
<laughs> कोणी नाही, ब्लॉगिंग चालू आहे. तर मंडळी चला आता निघतो. आता माझ्या शर्टला इस्त्री केलेली आहे, झालं आता ऑलमोस्ट, आता उरकला आता मी. ही नानी माझी. नानी कसा अवतार केला तू?
असू दे रे, काय रे करतो बाबा.
<clears throat> चल माझं शर्ट कुठे आहे? तुम्हाला दाखवतो आपली ड्रेसिंग आजची. व्हाईट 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 व्हाईट, तुम्ही बघू शकता व्हाईट. आता मस्त व्हाईट, फक्त पॅन्ट लूज आहे, तिला फिट अल्टर करतो व्यवस्थित तिला, मग चांगली होईल ती. काय रे नानी?
हो, सांगितलं ते वाकडी वाकडी चालते, बघितलं मी.
चलो पब्लिक, निघतो आता मी. चलो आता जातो पहिले आता मंदिरामध्ये, मंदिरानंतर मग जायचे कडावला आपल्याला. चला ओके, हा ते जाऊ दे. चला आता निघतो आता मी, बाय बाय.
जा जा बाबा लवकर.
तर मंडळी आता आपण आलो तो आपल्या मंदिरामध्ये गणपती बाप्पाच्या. तर पहिले पटकन मस्त दर्शन घेऊ बाप्पाचा. गणपती बाप्पा मोरया, नवसाला पावणारा श्री गणेश देवस्थान कुंडलज. सो चलो बाप्पाचं पहिले दर्शन घेऊ आपण. गणपती बाप्पा मोरया. मस्त गणपती बाप्पाचा चतुर्थी असल्यामुळे दर्शन घेतोय.
चलो मंडळी, बाप्पाचं दर्शन घेतलं, खूप असं प्रसन्न वाटतं. आपला नवसाला पावणारा गणेश बाप्पा आहे, आपला गणपती बाप्पा आहे आणि आपल्या सर्व सर्व इच्छा पुरे करतो. जे आपल्याला काय हवंय ते सर्व बाप्पाकडे बोललो तर बाप्पा आपल्या सर्व इच्छा पुरे करतो. खूप छान असं. तर चला मंडळी, आता आपण निघूया, जाऊया कडावला. थोडं ऊन येतोय कारण की वेळ पण झाला, खूप टाइम झालाय आणि आता आपण जाऊया कडावला. सो चलो, वे टू कडाव. गणपती बाप्पा मोरया. चलो हाय मंडळी, तर आता आलो मी आपल्या कडावमध्ये, आपल्या शॉपमध्ये आलो आता जस्ट. आणि बघा इथे बाजूलाच आपल्या कडावच्या तशी आपल्या दुकानासमोरच बघा मस्त काय तुम्हाला दाखवतो बघा, रानमेवा. हे बघा मस्त भाजी आहे ते आणि हे पावटे ते बोरं पण आहेत. ते शेंगा कुठल्या मावशी? तुरीच्या शेंगा आहेत, ते घेवड्याच्या शेंगा आहेत, वाळ आहे मस्त, रताळी पण आहेत आणि या मिरच्या पण आहेत मस्त. आणि इथे भर भाजी बघा पूर्णच्या पूर्ण रांग अशी मस्त बघा पद्धतशीर बघा. सो चलो पब्लिक, आता आलो आपल्या शॉपमध्ये. काय असेल ते पेंडिंग कामं करून घेतो पटापट. चलो, ओम साईराम. बसले शेट इकडे.
हा, चांगला फरक आहे.
ओम साईराम. चलो
हा,
चलो मंडळी, तुम्हाला आता भेटतो नंतरच मी आता. हा आपला मिरर आहे.
नाही नाही नाही, काहीच नाही. त्याचं नाव.
बाळा लाईट लाव रे बाळा. गाडीवर केस कसे झालेत?
हा हा, धीरज धीरज.
धीरज शिरडोन का?
धीरज धीरज.
शिरडोनचा का? हा, शिरडोनचा धीरज. तर मंडळी चला,
हा, चांगलं आहे ना दिल्या.
तर मंडळी चला आता शॉपमध्ये आलो तर पटापट माझी काय काम असेल ते उरकून घेऊ, नंतर भेटू.
कामाला आहे ना तिकडेच आहे बदलले.
चला तर पब्लिक, तुम्ही आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. जर कोणी नवीन आला असेल तर त्याने चॅनल सबस्क्राईब करा आणि घंटा दाबायला विसरू नका.
हा, नाही नाही, पण चांगलं आहे पोराचं, काय टेन्शन नाही रे.
सो चलो मंडळी, पटापट कामं उरकून घेतो तुम्ही, भेटतो तुम्हाला नंतर.
आता किती वर्षापूर्वी ऑर्डर केली माहिती आहे का?
चलो बाय.
कधी ऑर्डर केलेली होती भावाची त्याच्या.
चालू इथे पासपोर्टचं काम.
हा, मोठा भावाचं लग्न आलाय ना. हा, दुसरा बहीण आहे.
चलो,
विठ्ठल, जय श्रीराम.
जय श्रीराम बोला.
सीताराम विठ्ठल, राधेश्याम विठ्ठल, पांडुरंगा विठ्ठल, जय श्रीराम.
जय श्रीराम.
मा माझा काढतो आहे फोटो.
हा
मी आता मंदिरात भजनमध्ये जाऊन आलो.
हा ना, मस्त आहे का अभंग बोला आपली तर.
नाही, जाऊन आलो आम्ही तिथं. आपण बोलले थोडा, जाऊन आलो आम्ही.
हा परत बोला ना, आपली तर बोला ना, आपली तर बोला एक.
पा पांडुरंगाचंच बोलले आम्ही. हरी ओम विठ्ठल, पांडुरंगा विठ्ठल, हरी ओम विठ्ठल, सीताराम विठ्ठल, राधेश्याम विठ्ठल,
बस.
हरी ओम विठ्ठल, हरी ओम हरी ओम विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल, गणेश माता विठ्ठल,
गणपती बाप्पा मोरया. बस.
काय
बस बस बस.
सीताराम विठ्ठल, जय गणेश माता की जय.
तू बंद कर ना.
जय. सो गाईस, ही आमची साक्षी, साक्षी नवरी लाजती आता ती.
हा हा हा.
ते तू कंप्लीट कर ना, बोल ना याच्यामध्ये का अल्बम दिलंच नाही, बोल ना,
नाही ना देत तुम्ही, किती दिवस झाले.
बोल ना तू बाळाचं नाव घे ना, अक्षयचं नाव घे ना, बोल. अल्बम दिला बोल ना तू.
असं दे तू पहिले दे ना फोटो दे माझा.
ते तुझा असं मंडळी आमची साक्षी आलेली आहे, तिचा अल्बम का अजून पोरांना दिलेच नाही, ती बिचारी रडते नुसती नाही का.
हो मग.
मग तर कसं माहिती आहे का, लग्न होऊन एक वर्ष झाला, अल्बम द्यायला पाहिजे, पण अजून अल्बम कोण देतच नाही. तू बोल ना पोरांना मग. हा
मी बोलते, तुम्ही देता का?
हा ना, बरं. सो चला आता तुला मी लवकरात लवकर अल्बम देईल तुला. किती माहिती आहे का आजची तारीख आहे, या पंधरा ते वीस दिवसात तुला अल्बम द्यायला होतो बोल मी, चालेल का?
ठीक आहे. हा हो.
बघा. हा मग चालेल.
बघू, नाही दिला तर मग बघ.
<laughs> आता ब्लॉग मध्ये बोललो ना, मग तू परत व्हिडिओ मध्ये सांग मग का आमचे अल्बम लेट करतात पोरं. हा चालेल ना, चलो.
हा.
हाय मंडळी, तर आता आपण आलो आपल्या प्रिंटिंगच्या शॉपमध्ये. एकविरा माते की जय, ओम साईराम. आता आपली ते प्रिंटिंग पण चालू आहे मस्त. आपला पारस भाई आलेला आहे, विशाल भाई आलेला आहे आणि बाला प्रिंटिंग करतोय. हाय करा पब्लिकला आपल्या.
हाय हाय.
हा चल बाला, मी जाऊन थोडासा थोडा फ्रेश होऊन तुम्ही आलो मंदिरातून.
कुठं? मंदिरात?
मंदिरात नाही आलो, टाकवेश आलो, टाकवेश आलो.
काय शटर खाली घेऊन जा.
चावी दे इकडे. तर मंडळी बघा आपलं
चावी नको, चावी राहू दे ना फक्त शटर खाली.
कुठे याची दे ना मला, बुलेटची चावी दे ना.
कसली चावी?
चलो मंडळी, आता आपल्या आले शॉपमध्ये, सात सॉरी या शॉपमध्ये, दुसऱ्या शॉपमध्ये आलो तुम्ही. चाललो मी थोडा बाहेर चाललो, नंतर भेटू आपण. आपल्या ब्लॉगमध्ये तुम्ही कंटिन्यू राहा. चलो बाय बाय. हाय मंडळी, तर आता मी आता जस्ट घरी आलो, तर फ्रेश झालो आता आणि आता मस्त जेवतो. आज तुम्हाला दाखवतो जेवण आपलं. आज चतुर्थी स्पेशल. मंदिरात तर नाही जेवायला गेलो, आज घरीच आहे. तर तुम्हाला दाखवतो बघा आता मी जेवण तर वाढलं तर मस्त मेनू सगळं घरी घरीच आहे आज. तुम्ही बघू शकता चतुर्थी स्पेशल आपला मेनू आज मस्त डाळ भात आहे पद्धतशीर. चलो मंडळी, तुम्ही नंतर बसा. सो पब्लिक पक्की भूक लागली मला, जोराची भूक लागली. तर ना आज दिवसभर काहीच खाल्ला नाही, फक्त वेफर्स थोडंसं मी खाल्ला तर दहा वीस रुपयाचा. नंतर दिवसभर काहीच नाही खाल्लं. चला पटकन जेवण करून घेतो मी. चलो पाहुणे पण आलेत आपल्या घरी, ते बसतील नंतर. तर मंडळी घरी पाहुणे पण आलेत आपले, बालाचे सासरे आहेत, अंजपचे पाहुणे आलेत. तर चलो जेवण पण वाढलं सर्वांना. चला आता जेवण घेऊ आपण. मला तर खूप जोराची भूक लागली आता, असं वाटतं कधी जेवतो मी. चलो तुम्हाला दाखवतो आज. चलो चला वाढलं का? आणि फॅन लाव पहिले.
मी कुठे बसू? तर मंडळी, सर आपला मेनू बघू शकता, चतुर्थी चतुर्थी स्पेशल मेनू आज. ही मस्त डाल भात आहे आणि मुगांची भाजी आहे, हे शेंगा आहेत आणि वडी कसली तरी आणि पापड, लोणचं आहे. पापड आहे, लोणचं पण आहे, म्हणजे हा लोणचं पण आहे. चलो पब्लिक, हॅशटॅग घरगुती. मस्त जेवण करू आपण. उपवास सोडू आता, उपवास सोडू. चलो मंडळी, उपवास सोडून घेतो आता मी, भेट जेवतो. तुम्ही फक्त क तुम्ही पण जेवलाय आणि तुम्ही आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. चलो, बाय बाय.